आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
BS Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग.
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, बेळगावीमध्ये.
कापड म्हणजे BSC.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राज्यभरात आंदोलन, मुख्यमंत्र्यांची उच्च न्यायालयात याचिका. मुडा घोटाळ्याप्रकरणी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधात खटला चालवण्यास राज्यपालांनी परवानगी दिल्यानंतर सिद्धरामय्या यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून त्यांच्या विरोधातील चौकशीसाठी राज्यपालांची परवानगी रद्द करण्याची मागणी केली आहे. मी मुडामध्ये काहीही चुकीचे केलेले नाही. खटला चालवण्यास परवानगी देणारा राज्यपालांचा निर्णय रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी या मागणीद्वारे अपील केले आहे. दुसरीकडे राज्यपालांच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत सर्वोच्च न्यायालयात देखील याचिका दाखल करण्याचा विचार करत असल्याचे सिद्धरामय्या यांनी म्हटले आहे. मुडा घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्र्यांविरोधात खटला चालवण्यास परवानगी देण्याच्या राज्यपालांच्या निर्णयाचा निषेध करत आज काँग्रेसने राज्यव्यापी आंदोलन केले. सर्व जिल्हा केंद्रांमध्ये निदर्शने जोरात सुरू झाली आणि बेंगलोरमधील राजभवनला घेराव घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळी जेलभरो आंदोलन देखील करण्यात आले. राज्यपालांच्या निवासस्थानाला घेराव घालणाऱ्या 20हून अधिक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. बेंगळुरू शहरातील इंडिपेंडन्स पार्कमध्ये आंदोलन सुरू झाले. त्यावेळी काँग्रेसचे अनेक नेते यामध्ये सहभागी झाले होते. या आंदोलनात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्रीही सहभागी होणार असल्याने या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
शहरातील फ्लायओव्हरला केंद्रीय मंत्रालयाचा हिरवा कंदील. शहरातील फ्लायओव्हर प्रस्तावाला अखेर मंजुरी मिळाली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि राष्ट्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच दिल्लीत एक बैठक झाली, त्यात मंजुरी मिळाली. त्यामुळे शहरातील फ्लायओव्हर कामाला गती मिळणार आहे. लवकरच गती मिळणार असून दरम्यान फ्लायओव्हर प्रस्तावासाठी 4,500 कोटींचा कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. श्री गडकरी यांनी बेळगाव दौऱ्यादरम्यान फ्लायओव्हरची घोषणा केली होती. या संदर्भात जिल्हा प्रशासनाकडून केंद्राला प्रस्ताव पाठविला होता. त्यानुसार दिल्लीत मंगळवारी 13 ऑगस्ट रोजी गडकरी यांच्यासह पालकमंत्री सतीश जारकीहोळी, राष्ट्रीय महामार्ग आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी यांची बैठक झाली. या बैठकीत फ्लायओव्हर प्रस्तावावर सविस्तर चर्चा झाली. याचबरोबर हे काम हाती घेण्यासह बेळगाव संकेश्वर सहापदरी रस्ता, रिंग रोड, हलगा मच्छे बायपास आणि अन्य कामेही वेळेत पूर्ण केली जावीत अशी सूचना गडकरी यांनी केली. फ्लायओव्हर संदर्भात राज्यामधील राष्ट्रीय महामार्ग खात्याने केलेल्या सूचनेनुसार कामाची गतिमानता वाढविण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. राज्यपालांच्या विरोधात जिल्हा काँग्रेसचे तीव्र आंदोलन. म्हैसूर नगर विकास प्राधिकरणाच्या म्हणजेच मुडाच्या जमीन वाटपासंदर्भातील भ्रष्टाचाराच्या मुद्द्याने राज्यात खळबळ माजवली आहे. यामध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या चौकशीला राज्यपालांनी अनुमती दिली आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसने सोमवारी राज्यभरात आंदोलन छेडले. यासाठी RTO circle येथील काँग्रेस भवनपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये राज्यपालांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच केंद्र सरकारच्या पाठबळावर राज्यपालांकडून राज्यातील काँग्रेस सरकारवर अन्याय होत आहे असे म्हणणे मांडून केंद्र सरकारचा देखील निषेध करण्यात आला. राज्यपाल हे केंद्र सरकारच्या हातचे बाहुले बनले असल्याचा आरोप करून तशा घोषणा देण्यात आल्या. मोर्चाचे नेतृत्व आमदार आसिफ राजू सेठ, आमदार चन्नराज हट्टीहोळी, जिल्हाध्यक्ष विनय नावलगट्टी यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि नेते मंडळी यांनी केले होते. यामध्ये कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तिसरा श्रावण सोमवार भक्तिभावाने साजरा. शहर आणि परिसरात तिसरा श्रावण सोमवार भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने शहरातील शिवमंदिरे पुन्हा एकदा भक्तांच्या गर्दीने फुलली होती. श्रावण सोमवारातील श्री महादेव पूजनाचे महत्त्व खूप मोठे आहे. त्यानिमित्ताने शहरातील महादेव मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहाटेपासूनच रुद्राभिषेक, पूजन आणि इतर कार्यक्रमांचा गजर सुरू झाला. त्यानंतर दिवसभर देवदर्शनासाठी भाविकांची गर्दी दिसून येत होती. महिला वर्गाने उपवासाचे आचरण केले. त्यामुळे बाजारपेठेत उपवासाच्या पदार्थांची तसेच फळफळावळांची मोठ्या प्रमाणात विक्री झाल्याचे दिसून येत होते. दक्षिण काशी श्री कपिलेश्वर मंदिरासह अनेक मंदिरांमध्ये भाविकांची दिवसभर मोठी गर्दी दिसून आली होती.
देशरक्षक जवानांसोबत रक्षाबंधन सोहळा साजरा. देशाच्या सीमारेषेवर आपल्या प्राणांचे बलिदान करण्यासाठी सज्ज होणाऱ्या लाडक्या भावांना त्यांच्या मनगटावर राखी बांधण्यात आली. आपल्या बहिणींच्या सोबतच भारतमातेचे रक्षण करण्यासाठी तयार होणाऱ्या जवानांना या मायेचे धागे बांधण्यात आले. या अनोख्या सोहळ्यामुळे घरापासून आणि बहिणींपासून दूर असणाऱ्या कर्तव्य कठोर जवानांचे डोळे देखील भरून आले. मराठा लाईट इन्फंट्री केंद्रामध्ये रक्षाबंधनाचा आगळा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 200हून अधिक शाळकरी मुले, इनरव्हील क्लबच्या सदस्या आणि विविध सेवा संस्थांमधील महिला आणि भगिनी वर्गाने अग्निवीरांना राख्या बांधल्या. अभिमानाने आणि नम्रतेने राख्या स्वीकारून जवानांनी अभिवादन केले. त्यांनी पुढे मातृभूमीची सेवा करण्यासाठी आणि त्यांच्या सीमा आणि नागरिकांचे अंतर्गत बाह्य सर्व धोक्यांपासून रक्षण करण्याची शपथ घेतली. विप्रबळग विजयनगरच्या वतीने श्रावणी उपाकर्म कार्यक्रम संपन्न. श्रावण मासानिमित्त आप्पासाहेब कुलकर्णी यांच्या श्री गणेश मंगल कार्यालय हिंडलगा येथे विप्रबळग विजयनगरच्या वतीने श्रावणी उपाकर्म कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री पवन जोशी गुरुजी आणि कुलकर्णी गुरुजी यांनी या कार्यक्रमाचे पौरोहित्य केले. यावेळी सर्व विप्र सदस्य, विप्रबळग विजयनगरचे कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. त्यामध्ये व्यंकटेश नाईक, महेश कुलकर्णी, प्रशांत पाटील, MS Krishnamurthy, Sachin Deshpande, Sanjeev Ambekar, Shripad Puranik, Ravindra Vamanacharya आदी उपस्थित होते. अल्पोपहाराच्या नंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जायंट्स इंटरनॅशनलची कर्नाटक युनिट परिषद संपन्न. जायंट ही स्वदेशी चळवळ असून ती अजून वाढण्याची गरज आहे, असे प्रतिपादन जायंट्स इंटरनॅशनलचे डेप्युटी वर्ल्ड चेअरमन M Lakshmanan यांनी व्यक्त केले. जायंट्स ग्रुप ऑफ ब्रह्मावरच्या वतीने रविवारी ब्रह्मावर येथील हॉटेल रॉयल इन येथे संपन्न झालेल्या कर्नाटक युनिटच्या परिषदेप्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कर्नाटक राज्यातील 28 ग्रुपचे विविध सदस्य आणि उपस्थित असलेल्या या परिषदेच्या अध्यक्षस्थानी फेडरेशन 6चे अध्यक्ष लगमाण्णा दोडमनी हे होते, तर व्यासपीठावर जायंट्सचे central committee member Dinkar Amin, special committee member Mohan Karekar, Gajanan Nilkeri, Brahmavar ग्रुपचे अध्यक्ष सुंदर पुजारी आणि आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले द्वारकाई मठाचे मठाधीश साई ईश्वर गुरुजी हे होते. दीपप्रज्वलनाने या परिषदेस प्रारंभ झाला. बेळगावातून या परिषदेसाठी विभागीय संचालक अनंत लाड, मेनचे अध्यक्ष अविनाश पाटील, सेक्रेटरी यल्लाप्पा पाटील, सदस्य जयवंत पाटील, माजी अध्यक्ष शिवकुमार हिरेमठ, मधु बेळगावकर, भास्कर कदम, अनंत कुचेकर आदी उपस्थित होते. RL law कॉलेजमध्ये प्रतिभा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. येथील कर्नाटक लॉ सोसायटी संचालित RL law कॉलेजमध्ये जिमखाना उपक्रम सांगता आणि प्रतिभा पुरस्कार सोहळा नुकताच पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून DCP Rohan Jagdish उपस्थित होते. कायद्याच्या विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. जीवनातील सर्वात मोठे बक्षीस म्हणजे आनंद आहे असे म्हणून आपल्या यशात आनंदी राहा असे त्यांनी सांगितले.
कॉलेजच्या गव्हर्निंग कौन्सिलचे सदस्य RS Mutalik हे या सोहळ्याचे अध्यक्ष होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. भारत गोपाल नायक यांनी विद्यापीठाच्या परीक्षेत भारतीय घटनात्मक कायदा विषयात सर्वाधिक गुण मिळवल्याबद्दल त्यांना MK Nambiar सुवर्णपदक प्रदान करण्यात आले, तर काही शंकरराव वेंगुर्लेकर रौप्य पदक मौनेश बडिगेर यांना देण्यात आले. तसेच विविध पारितोषिकांचे वितरण यावेळी करण्यात आले. प्राध्यापक सतीश अनिखिंडी यांनी स्वागत केले. कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर AH हवालदार, जिमखाना युनियनचे अध्यक्ष डॉक्टर D Prasannakumar, Gymkhana प्रशिक्षक अमित जाधव, जनरल सेक्रेटरी पूजा संभाजीचे, महिला प्रतिनिधी रुचिता आणि इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.